नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur महानगरपालिकेच्या 4 सदस्यीय प्रभाग रचनेचं प्रारूप जाहीर. प्रत्येक प्रभागात सरासरी 25 ते 28 हजार लोकसंख्या. प्रभाग क्रमांक 1 ते 19 मध्ये 4 सदस्य, तर प्रभाग क्रमांक 20 मधून 5 सदस्य निवडले जाणार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानात 1000 रुपयांची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. दिवसभर ऊन पावसाचा खेळ. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 12.2 मिलीमीटर पावसाची नोंद. पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 7 इंचांवर, 23 बंधारे पाण्याखाली. जागतिक व्यापार युद्धामुळे सोन्या चांदीच्या दराला विक्रमी झळाळी. 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,09,000वर, तर 1 किलो चांदीचा दर 1,27,000वर. सराफ कट्ट्यावर मंदीचं वातावरण. आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाला कोल्हापूरकरांचा उदंड प्रतिसाद. जिल्ह्यात 4,70,000 तर Kolhapur शहरात 60,341 गणेश मूर्ती कृत्रिम कुंडात विसर्जित. 140 टन निर्माल्य जमा.